नमस्कार सर.
नमस्कार.
पीसीओएस म्हणजे नक्की काय?
सर्वप्रथम आपण हा जो एक पॉडकास्टचा विषय निवडला आहे त्याविषयी मी आपलं अभिनंदन करतो, कारण हा खूप मोठा विषय आहे आणि अशा चॅटी माध्यमातून, म्हणजे त्याला आपण म्हणतो की नवीन जनरेशनला जे क्लिक होतं अशा माध्यमातून आपण हे करतोय, म्हणून हे चांगलं वाटतंय.
हां,
कारण आपण वेगवेगळ्या टीव्ही माध्यमांवर किंवा अशा मुलाखती देतो त्यापेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने मला हे सांगायचं. तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा डिसीज पीसीओडी हे तुम्ही जसं सांगितलं त्याप्रमाणे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज या प्रत्येक शब्दातच त्याची डेफिनेशन आहे.
ओके,
पॉली म्हणजे मेनी, खूप, सिस्टिक म्हणजे सिस्ट म्हणजे पाण्याची गाठ, ओव्हरी म्हणजे अंडाशय जो स्त्रियांचा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे, आणि सिंड्रोम म्हणजे ग्रुप ऑफ सिम्पटम्स, अनेक लक्षणं एकत्र झाल्यानंतर जसं कोविड होता तसं सिंड्रोम, डिसीज म्हणजे आजार.
बरं, ओके, हं, हं,
तर मुळात जर थोडंसं एक्सप्लेन करून सांगायचं म्हटलं तर सर्वांनाच आपल्याला रिप्रोडक्शन सर्वांनाच माहिती असतं. तर ओव्हरी हा असा अवयव असतो की जो स्त्रीबीज तयार करतो, आणि हे असं नसतं की स्त्रीबीज लगेच बाबा आज तयार झालं असं नसतं.
हां,
तर महिन्याच्या साधारणतः चौदा पंधराव्या दिवशी, बारा ते सोळा दिवसांच्या मध्ये साधारणतः एक स्त्रीबीज तयार होतं. आता याची प्रक्रिया फार इंटरेस्टिंग आहे.
हां,
म्हणजे समजा एक आपल्याला एक अंड चांगलं तयार व्हायला पाहिजे असेल तर त्यासाठी रिक्रुटमेंट म्हणतात तशी होती. जसं आपण जॉबसाठी किंवा नीट एक्झामसाठी असे खूप विद्यार्थ्यांना परीक्षेला बसवतो, असे अनेक फॉलिकल असे त्यासाठी तयार होतात की बाबा मला फुटायचंय, मला स्त्रीबीज तयार व्हायचंय, मला अंड व्हायचंय. पण मग त्यातलं एकच मोठं होतं आणि ते फुटतं, त्याला आपण डॉमिनंट फॉलिकल म्हणतो.
ओके,
पण काहीतरी हार्मोनल इम्बॅलन्स असेल, त्याचा आपण विचार करूयाच काय कारण असतात ती, पण त्या कारणानुसार एक डॉमिनंट फॉलिकल होण्यापेक्षा सगळेच डॉमिनंट फॉलिकल व्हायला लागतं आणि पूर्ण ओव्हरीला असं बुडबुड्याचं स्वरूप येतं, त्याच्यामध्ये असे छोटे छोटे सिस्ट सारख्या अशा गाठी तयार होतात आणि जे डॉमिनंट फॉलिकल मधून स्त्रीबीज तयार व्हायला पाहिजे ते होतच नाही आणि बाकीच काहीतरी असा वेगळा गोंधळ तयार होतो.
ओ, बर.
म्हणून हा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणजे प्रामुख्याने ज्याच्यामध्ये ओव्हरीमध्ये अशा गाठी दिसतात तो आजार. पण तेवढ्यात दिसून तेवढाच आजार नाही, त्याच्या बरोबर पण काही लक्षणं असतात आणि त्या सगळ्या लक्षणांच्या एकत्रीकरणाला आपण पॉलिसिस्टिक सिंड्रोम, ओव्हेरियन सिंड्रोम असं म्हणतो.
आता हा जो आजार आहे किंवा ही जी हा जो सिंड्रोम आहे तो आजकाल खूप कॉमन झालाय, त्याचं काय कारण असेल?
मुख्यत्वे करून अवेअरनेस हा याच्यामधला प्रमुख आहे असं मला वाटतं. कारण जर आपण हिस्ट्री बघितली या डिसीजची तर शतकानुशतकं अशा प्रकारची लक्षणं असणारे डिसीज आहेत. म्हणजे त्यांना कळलं नसेल की याच्यामध्ये बाबा ओव्हरीमध्ये गाठी आहेत, त्यांना कळलं नसेल. अशा प्रकारचा पहिला प्रयोग हा स्टीन आणि लेव्हेन्थल या दोन सायंटिस्टनी शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये केला.
ओके.
त्यावेळी त्यांनी ओव्हरीची बायोप्सी घेतली, कारण सारख्या सारख्या स्त्रिया यायच्या की त्यांना पाळीची अनियमितता असायची, त्यांना गर्भधारणा व्हायची नाही किंवा त्यांना अनवॉन्टेड हेअर असायचे. अशा स्त्रिया यायच्या तर त्यांची त्यांनी ओव्हरीची बायोप्सी केली, म्हणजे त्या अंडाशयाचा तुकडा पाठवला तपासणीला, आणि त्यात त्यांना असं दिसलं की त्याची कॅप्सूल फार हार्ड आहे आणि त्याच्यामध्ये अशा गाठी गाठी आहेत की जेणेकरून कदाचित हे होत नस होत नसावं, म्हणजे ओव्ह्युलेशन होत नसावं किंवा पाळीची अनियमितता येत असावी.
हम्म.
मग त्यांनी तेव्हा त्याचं कारण मानलं की हे इन्फेक्शन आहे काहीतरी एक प्रकारचं किंवा एक प्रकारचं काहीतरी संसर्ग आहे, याच्यामुळे होत असेल.
अच्छा.
त्यांना काही वेगळं हार्मोनचं कारण त्यांना वाटलं नाही. आणि मग इंटरेस्टिंग त्यांना असं जाणवलं की ज्यांची अशी बायोप्सी घेतो आपण, ज्यांचा तुकडा घेतो, त्यांची लक्षणं दूर होतात आणि त्यांचे पाळी नियमित व्हायला लागतात असं दिसलं.
ओ बर.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्या मागचा शोध कार्य सुरू झालं. मग आताच्या प्रमाणात जर बघायचं झालं आपण तर स्त्रिया सोनोग्राफी करतात, आपल्या आरोग्याविषयी कॉन्शियस असतात, कॉशियस असतात, तर मग त्याच्यामुळे हा वाढीस लागणं असं म्हणण्यापेक्षा त्याचा इन्सिडन्स, त्याचा ओळख ही वाढीस लागली असं आपल्याला म्हणता येईल.
ओके.
परंतु तुम्ही म्हणता ते थोडं खरंही आहे की जी आजकालची लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलच्या दृष्टिकोनातून याचा इन्सिडन्स पण वाढत चालला. म्हणजे जर समजा पूर्वीच्या काळात हा तीन ते चार टक्क्यामध्ये असेल तर हा कदाचित आज पंधरा ते वीस टक्क्यामध्ये पोहोचलाय. काही ठिकाणी वीस एकवीस टक्क्यामध्ये पण त्याचं काही जे अहवाल आहेत त्यामध्ये तेवढ्या अहवाल याच्या टक्क्यांमध्ये पण तो पोहोचलेला आहे. त्यामुळे वाढीस लागला असं म्हणता येईल, परंतु त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे.
मग याचे रिस्क फॅक्टर्स काय असू शकतात?
हा, सर्वात महत्वाचं याच्यामधलं रिस्क फॅक्टर्स म्हणजे काय की ज्याच्यामध्ये आपली जी लाईफस्टाईल आहे ती बैठी लाईफस्टाईल झाली प्रामुख्याने, की पूर्वीच्या काळी जायला आपला आपण बस वापरायचो, बसला एका स्टॉप पासून आपण कुठेतरी चालून आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचायचो किंवा काही ठिकाणी चालतच जायचे, शाळेत लोक तर चालतच जायचे किंवा सायकलने जायचे.
हम्म. बरोबर.
ते आपल्याकडे आता प्रकार नाहीच राहिला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बैठी लाईफस्टाईल आहे. त्याच्यानंतर जंक फूडचं प्रमाण वाढलेलं आहे. भूक लागल्यानंतर काहीतरी योग्य सकस आहार खाण्यापेक्षा आपल्याकडे आपण काही वेफर्स असतील किंवा इतर गोष्टी ज्या असतील, वडापाव, चायनीज वगैरे या सगळ्या गोष्टी खाण्याचं प्रमाण वाढलं, जेणेकरून त्याच्यामुळे सुद्धा एक इन्शुलिन रेझिस्टन्स नावाचा जो प्रकार आहे, जो थोडक्यात जर सांगायचं झाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की ओव्हरीमध्ये आपण जे आता आपण बघितले गाठी तयार होतात त्याप्रमाणे काही हार्मोन्सचे इम्बॅलन्स त्याच्यामध्ये होतं. त्याचं कारण नंतर कळलं की बाबा हे हार्मोनच्या इम्बॅलन्समुळे आहे. तर प्रामुख्याने हा इन्शुलिन म्हणजे जो सगळ्यांना वाटेल की डायबेटीससाठी काय आपलं चाललंय का, पण डायबेटीस सोडून पण इन्शुलिनचे शरीरामध्ये खूप फंक्शन्स असतात आणि त्याच्यामध्ये स्त्रियांचे हार्मोन्स तयार करणे हे इन्शुलिनचं फंक्शन असतं.
हम्म. अच्छा.
दुर्दैवाने ते इन्शुलिनला सेल ओळखण्याची होते. म्हणजे समजा तो सदमा मूव्ही नाही का आपला, त्याच्यामध्ये तो श्रीदेवीला श्रीदेवी कमल हसनला ओळखतच नाही.
श्रीदेवी त्याला ओळखतच नाही.
तसं जी पेशी आहे ती इन्शुलिन ओळखतच नाही. म्हणजे इन्शुलिन येतं, दार ठठवतं, मला हार्मोन तयार करायचे म्हणतं, पण सेल म्हणते तू कोण आहेस, त्याच्यामुळे ते हार्मोन तयारच होत नाहीत आणि पुरुषांचे हार्मोन वाढायला लागतात.
तू कोण आहेस? अच्छा.
आणि अशा प्रकारचा बदल झाल्यामुळे मग अनवॉन्टेड हेअर येणे म्हणजे केस येणं किंवा ब्लॅक पिगमेंटेशन किंवा पिंपल्स येणं, हे सगळे हॉर्सेस ऑफ the voice म्हणजे आवाज बदलणं, पुरुषासारखा आवाज होणं, वेबिंग ऑफ the neck, इथे चरबी साठणं किंवा डिस्लिपिडेमिया चरबी वाढणं, असं होणं, असं व्हायला लागतं.
पुरुषासारखा आवाज होणं.
तर हा सगळा त्याच्या मागचा छोट थोडक्यात समजून सांगण्याचा प्रकार जो आहे तो हा हार्मोनचा बिघड हा त्याच्यामधला आहे. आणि याला कारणीभूत होणारी आपली लाईफस्टाईल आहे. मग स्ट्रेस पण त्याच्यामध्ये आहेच आहे, त्याच्यामध्ये बैठी लाईफस्टाईल आहे, त्याच्यामध्ये जंक फूडचा प्रमाण आहे, त्याचप्रमाणे वेळा वेगळ्या आहेत. आता आपलं जे हार्मोनचं स्ट्रक्चर आहे ते आपल्या इथल्या, आपल्या इथे सकाळी सकाळ होते सहा वाजता आणि रात्री रात्र होते, पण जे अमेरिकेतल्या शेड्यूल प्रमाणे इथे कॉल सेंटरमध्ये काम करतायत किंवा I T मध्ये काम करतायत त्यांची आपली सकाळ होते आणि त्यांची रात्र होत असते, त्यामुळे त्या बायोलॉजिकल क्लॉकला ते सेट होत नाही.
बरोबर.
याच्यामुळे मग जे हॉर्मोन दिवसा तयार होणार आहेत ते रात्री तयार होतील किंवा उलट, या सगळ्या चक्रामध्ये ओव्हरीला कळत नाही की आपण काय करायचं, आणि या सगळ्या गोंधळाच्या परिस्थितीचा परिणाम म्हणजे pcos असं.
आता याची लक्षणं काय आहेत हे मी तुम्हाला विचारणार होते, पण ती तुम्ही ऑलरेडी सांगितलीत. तर आता मला एवढं विचारायचं की नक्की डॉक्टरांकडे जायला कधी पाहिजे?
नाही, लक्षणामध्ये आपण अजून ऍड करता येईल, हा काय थोडं म्हणजे मी त्याला कारणांसाठी सांगितलं, अजून आपल्याला ऍड करता येईल. त्यामुळे प्रामुख्याने स्त्रियांना जो पाळीची अनियमितता हा मुख्य विषय झाला.
अच्छा.
त्याच्यानंतर अनवॉन्टेड हेअर, ज्या जागी केस नको आहेत त्या जागी केस असणं हा एक प्रकार येणं, त्यानंतर ब्लॅक पिगमेंटेशन, त्यानंतर ॲक्ने ज्याला आपण म्हणतो म्हणजे पिंपल्स किंवा स्किन अशी ऑइली राहते त्याच्यामध्ये.
पिंपल्स.
पण हे झाले सौंदर्याच्या दृष्टिकोनातूनचे घटक.
हम्म.
मुख्य म्हणजे अनओव्युलेशन म्हणजे स्त्रीबीज तयार न होणं आणि पर्यायाने इन्फर्टिलिटी म्हणजे त्याच्यानंतर गर्भधारणा न होणं, हे त्याच्यामधले प्रामुख्याने जे घटक आहे.
हम्म.
आता जर आपण डिव्हिजन केले, माझ्याकडे येणारे जे पेशंट्स आपण जर बघितले तर दोन प्रकारे डिव्हिजन त्याच्यामध्ये आपल्याला करता येते. एक म्हणजे ज्यांचं विवाह झालेला आहे, मॅरिड आहेत आणि त्यांना आता पीसीओएसचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
आणि जे विवाहित नाहीत, मॅरिड नाहीत, अनमॅरिड, त्यांना पीसीओएसचा प्रॉब्लेम आहे. तर जे अनमॅरिड आहेत त्या माझ्याकडे साधारणतः या कॉस्मेटिक रिझन्सने येतात किंवा वजन वाढलंय किंवा पाळी अनियमित आहे यासाठी येतात आणि मग त्यांचे केस होणं, हेअरफॉल याच्यासाठी येतात.
हम्म.
आणि जे विवाहित आहेत, मॅरिड आहेत, त्यांच्यासाठी प्रामुख्याने आपण ज्या वेळेला तपासण्या करतो त्यांना दिवस का जात नाहीत, गर्भधारणा का होत नाही, त्यावेळेला त्याच्यात कळतं की यांना ओव्हरीमध्ये गाठी आहेत आणि त्याचबरोबर बाकी पण चरबी वाढीस लागणं किंवा वजन वाढणं आणि पाळीची अनियमितता हा सुद्धा सगळे बाकीचे आजार पण आहेत. त्यामुळे प्रामुख्याने ह्या दोन घटकामध्ये होतं. मग तुम्ही जर विचारलं मला की आपल्याला कधी जायला पाहिजे डॉक्टरांकडे या संदर्भात, तर आपल्याला जेव्हा अशा प्रकारची लक्षणं दिसतील या संदर्भात आपण जे सांगतो आहोत त्यातली लक्षणं दिसल्यानंतर लगेचच डॉक्टरांकडे जाण्याची आवश्यकता आहे. कारण याच्यामध्ये मी असं म्हणत नाही की माझ्याकडे काही कोणत्याही डॉक्टरकडे अशी काही मॅजिक ची रिंग आहे जेणेकरून जादूची कांडी आहे की जेणेकरून ते बरे होतील.
जादूची कांडी नाही.
परंतु जर योग्य वेळात आपण त्याच्यावर सल्ला घेतला तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स आहेत, स्वतःच्या जीवनशैलीमधले बदल ज्याला आपण म्हणू, स्वतःच म्हणजे याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के स्वतःने करण्याचे प्रकार, दहा टक्के डॉक्टरांचे किंवा औषधांचा रोल आहे. त्यामुळे हे सगळं करून आपण त्याच्यावर वेळीच आजार थांबवू शकतो, म्हणून लवकर जायला पाहिजे.
हम्म.
नाहीतर मग खूप वजन वाढलं किंवा याचे खूप दुष्परिणाम जाणवायला लागले, त्यानंतर मग तो आजार बरा करणं थोडंसं अवघड व्हायला लागतं आणि मग त्यासाठी मग बाकीचे उपाय करायला लागतात की जे स्वतःच्या कंट्रोलमध्ये नाहीये असं आहे.
हम्म.
त्यांनी असं म्हटलंय, असं रिसर्चमध्ये असं म्हटलंय की तुम्ही जर दोन ते पाच टक्के वजन कमी केलं तर तुमचे दहा ते वीस टक्के लक्षणं कमी होतात.
वा.
म्हणजे एवढा फरक आहे. एवढं तुम्ही जर स्वतःची लाईफस्टाईल बदलली तर फरक होऊ शकतो. त्यामुळे लवकर डॉक्टरांकडे जाण्याची आपल्याला गरज आहे.
पीसीओएस हा आजार बरा होऊ शकतो का?
हो, आजार हा म्हणजे बेसिकली आजार नाहीच आहे, हा लक्षणांचा एकत्र ग्रुप आहे आणि लाईफस्टाईलच्या बदलातून उद्भवलेली एक कंडिशन आपण म्हणू, स्थिती आहे, त्यामुळे ती नक्की बरी होऊ शकते.
अच्छा. अच्छा.
या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू शकतो की हा आजार जडला म्हणजे असा काही तो लाईफ पूर्णपणे आयुष्यभर जडला अशा स्वरूपाचा काही आजार वगैरे नाहीये.
हा.
नक्कीच बरा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं, तुमच्या आहारामध्ये सुधारणा केल्यात, व्यायामाचा तुमच्या जीवनशैलीमध्ये चांगल्या प्रकारे अंतर्भाव केलात तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये हे रिव्हर्सल होऊ शकतं आणि तुम्ही चांगल्या प्रकारे मी ज्या विवाहित आहेत, मॅरिड आहेत त्यांच्यासाठी त्यांची गर्भधारणा होऊ शकते, त्यांना प्रेग्नन्सी होऊ शकते आणि ज्या अनमॅरिड आहेत त्यांच्यासाठी त्यांचे सगळे गोष्टी रिव्हर्स होऊ शकतात. माझ्याकडे केसेस आहेत, पेशंट आहेत ज्यांनी आनंदाने येऊन सांगितलं की औषधाशिवाय आम्ही बरे झालो केवळ लाईफस्टाईल मॉडिफिकेशननुसार.
हम्म.
त्यामुळे नक्कीच तो आजार बरा होऊ शकतो, असं त्याच्यामध्ये काही नाही.
स्ट्रेस किंवा तणाव हे याच्या मागचं एखादं छुपं कारण असू शकेल?
नक्कीच नक्की, छुपं नाही, उघडच कारण आहे.
अच्छा.
आणि स्ट्रेस हा सगळ्यांना असतो अलीकडे. म्हणजे मी बघितलं तर पहिलीच्या मुलांना सुद्धा स्ट्रेस असतो त्यांच्या अभ्यासाचा.
हो हो अगदी. हो, खरंय.
त्यामुळे पहिलीच्या मुलापासून ते राजकारणापर्यंत ते वृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांना स्ट्रेस असतो.
परंतु हा जो जॉब स्ट्रेस आहे ना, जो म्हणजे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी जो स्ट्रेस आहे, माझ्याकडे जे I T मधले खूप लोक येतात त्याच्यामध्ये जो आहे, तर त्याचा नक्कीच परिणाम या सगळ्या हार्मोन स्ट्रेस हार्मोनच्या चक्रावर होतो आणि जेणेकरून मग आपल्याला पुढे त्याचे जे दुष्परिणाम दिसतात त्याच्यामधले. परंतु तुम्ही नाही विचार तर मी तुम्हाला एक सांगतो गोष्ट त्याच्यामध्ये की पीसीओएस हा गांभीर्याने का घेतला पाहिजे.
बरं.
तर म्हणजे मी भीती निर्माण करत नाहीये, परंतु या माध्यमातून लोक जर अवेअर झाले तर नक्की त्याचा फायदा होईल. की असा रिसर्च आहे की ज्यांना पीसीओएस आहे अशांमध्ये कार्डिओव्हास्क्युलर डिसीज म्हणजे हृदयाचे रोग, त्याच्यानंतर एंडोमेट्रियल कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर ह्या तीन गोष्टी होण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि डायबिटीस तर आहेच आहे, कारण इन्शुलिनचंच चेंज झाले, त्यामुळे असे सगळे भयंकर आजार नंतर होऊ शकतात. हा रिसर्च आहे, म्हणजे असं नाही, रिसर्च असा घ्यायचा असतो की इतक्या पॉप्युलेशनमध्ये जर तुम्ही एंडोमेट्रियल कॅन्सर बघितले तर त्याच्यामध्ये पीसीओएस असणाऱ्यांमध्ये प्रमाण जास्त दिसतं. असं म्हणजे प्रत्येक पीसीओएस होणाऱ्याला उद्या कॅन्सर होईल असं बिलकुल नाही, परंतु त्यांनी जर आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केले तर नक्कीच त्यांच्यामध्ये तो उद्भवणारा जो घटक आहे तो उद्या टळू शकेल.
शक्यता कमी येते.
त्याच्यामुळे याच्यावर काळजी घेणं आवश्यक आहे आणि हे कोणी डॉक्टर सांगत नाही, आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून आजच आपण पीसीओएस असेल तर आजच आपण जागृत होऊन आजच आपण त्याच्यावरचा व्यायाम आणि आहार आणि औषधं गरज लागली तर उपाययोजना आपल्याला करायला पाहिजे.
सगळे उपाययोजना केली पाहिजे. आत्ताच सर तुम्ही म्हणालात की स्ट्रेस बद्दल आपण बोललो की I T targets, तर मला आता असं विचारायचं की हा जो ही जी लक्षणं आहेत ती शहरी भागात आहेत का ग्रामीण भागातही आहेत?
नाही, खूप चांगला प्रश्न आहे. असं वाटतं की हे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स हे फक्त शहरी लोकांमध्येच असणार आहेत आणि शहरी लोकांचे का आपण म्हणू नखरे आहेत असं असं सुद्धा काहीतरी म्हणता येईल म्हणता येईल.
हा, हो, असं म्हणू शकतात, बरोबर.
पण असं नाहीये. ग्रामीण भागात जेव्हा सुद्धा कॅम्पला जातो, अगदी दूरदूरच्या खेडेगावात बघतो, तेव्हा सुद्धा पीसीओएसचं प्रमाण त्याच्यामध्ये आढळून येतं. मुख्यत्वे करून पीसीओएस हे असं आहे की पंच्याहत्तर टक्के ओबेज लोकांमध्ये हा आढळतो, पण पंचवीस टक्के अगदी बारीक लोकांमध्ये सुद्धा पीसीओएस आढळतो.
हम्म. अच्छा,
त्यामुळे असं नाही की जे ओबेज आहेत त्यांच्या तर आहेच आहे चान्स, पण जे थिन आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हार्मोनच्या चेंजेसने स्ट्रेस इंड्यूस किंवा इतर लाईफस्टाईल चेंजेसमुळे होऊ शकतं.
आहेच आहे.
आणि दुसरं म्हणजे आता शहरी आणि ग्रामीण भागाची मर्यादा अशी थिन आहे.
हम्म.
तुम्हाला आणि चायनीज आणि वडापाव आणि बाकी सगळे घटक हे खेडेगावात पण मिळतात, ते सगळीकडे पोचले, त्याच्यामुळे असं काही नाहीये.
हो, बरोबर आहे, अगदीच
पण आणि नक्कीच म्हणजे शहरामध्ये एखाद्या व्यक्तीला जर आजार झाला तर लगेच सोनोग्राफी कर, लगेच टेस्ट कर, ह्याने तो आजार लगेच ओळखून येईल.
ओळखू येतो.
ग्रामीण भागामध्ये थोडासा उशिरा ओळखून येईल, परंतु नक्कीच आहे. इन्फर्टिलिटीमध्ये ग्रामीण भागाचं पण प्रमाण जास्त आहे, शहरी भाग आणि ग्रामीण भागाचा काही फरक नाही. त्याच्यामुळे जे लोक हा पॉडकास्ट ग्रामीण भागातून ऐकतात त्यांनी सुद्धा याच्यावर लगेच उपाययोजना करण्याची गरज आहे.
आता इन्फर्टिलिटीकडे आपण बोलूयात. तर इन्फर्टिलिटीमध्ये पीसीओएसचं किती म्हणजे इन्फर्टिलिटीचं पीसीओएस किती मोठं कारण आहे?
नक्कीच इनफर्टिलिटीमध्ये पीसीओएस हे पन्नास टक्के कारण आहे, कारण स्त्रीबीजच तयार होत नाही, पुरुष बीज येत आहे, स्त्रीबीज नाही, तर तुम्हाला पन्नास टक्के चान्सच कमी झाला तुमचा की गर्भधारणा होण्याचा.
अच्छा. हम्म.
त्यामुळे वजन आणि पीसीओएस हे त्यातले महत्वाचे घटक आहेत. जेव्हा तुम्ही वजनावरची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करता तर लगेचच तुम्हाला ओव्ह्युलेशन व्हायला लागतं. मी मगाशी म्हटलं तसं दोन ते पाच टक्के तुम्ही वजन कमी केलं तर दहा ते वीस टक्के लक्षणांवर फरक पडतो, लगेच स्त्रीबीज तयार व्हायला लागतं.
हम्म.
आणि मुख्य करून काय होतं, माझ्याकडे येणाऱ्या स्त्रियांचे गैरसमज असे असतात किंवा सगळ्यांचे ऐकणाऱ्यांचे पण असतील, ते दूर करा या माध्यमातून. त्यांचं म्हणणं असं असतं की मला पाळी नियमित येत नाही, पिरियड नियमित येत नाही म्हणून माझं वजन वाढलंय.
हो, म्हणतात असं, बरोबर.
म्हणजे स्वतःकडे रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायलाच तयार होत नाही कोणी, किंवा माझं वजन वाढलंय, मी अरबट चरबट खाते, मी व्यायाम करत नाही, याच्यामुळे माझी पाळी नियम अनियमित झालीये असं न म्हणता उलट म्हणतात, मग माझी ना पिरियड नियमित करा, मग माझं वजन नॉर्मल होईल.
नाही, असं न म्हणता ते उलट म्हणतात.
हे चुकीचं आहे. आपण स्वतःकडे पहिल्यांदा बघितलं पाहिजे, आपण आपली ओबेसिटी कमी केली पाहिजे, आपण आपलं लाईफस्टाईल चांगली केली पाहिजे, आपोआपच या सगळ्या गोष्टी प्रॉपर होतील.
बरोबर.
त्याच्यामुळे इन्फर्टिलिटीमध्ये सुद्धा पीसीओएस मॅनेजमेंटचा फार मोठा रोल आहे.
तर याच्यासाठी पीसीओएस दूर करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी काय उपाययोजना आपल्याकडे आहे किंवा काय करतो आपण?
सुरुवातीला सांगितलं आपण, पहिली गोष्ट म्हणजे व्यायाम, जो आपल्या लाईफस्टाईलमध्ये नाहीच आहे, तो आपण ऍड केला पाहिजे.
बरोबर.
दुसरी महत्वाची गोष्ट त्याच्यामधली म्हणजे आपण डाएट. आता डाएट डाएट म्हणतो तर काय की त्याच्यामध्ये लो कार्ब डाएट. आपलं सर्व जे खाणं आहे मुळात इंडियन मेंटॅलिटी ती सगळी कार्बोहायड्रेट्सची आहे.
हम्म.
म्हणजे आमरस असेल किंवा पुरणपोळी असेल, श्रीखंड असेल, अशा सर्व प्रकारचे आपल्याकडे पेढे वाटणे किंवा साखर वाटणे हाच सगळा प्रकार आहे. त्यामुळे तो कार्बोहायड्रेट्स आपण कमी केले पाहिजेत आपल्या आहारामधून, खूपच कमी केले पाहिजेत. ज्यांना पीसीओएस आहे त्यांनी बिना साखरेचा चहा पण प्यायला हरकत नाही, खूप छान लागतो. आणि त्याच्यानंतर प्रोटीनचं प्रमाण वाढवलं पाहिजे, आणि ते सुद्धा असे प्रोटीन नाही म्हणजे ग्रेव्ही थिक असं नाही, जे प्रोटीन बॉइल्ड प्रोटीन ज्याला आपण अंडी म्हणू किंवा शिजवलेलं मांस असेल किंवा वाफवलेले मासे असतील अशा प्रकारचे, किंवा व्हेज प्रोटीन्स असतील जे आता व्हेज लोक पॉडकास्ट बघतायत त्यांच्यासाठी सोयाबीन आहे प्रोटीन, पनीर आहे किंवा कडधान्य आहेत, दूध आहे, अशा स्वरूपाचे प्रोटीन्स पण ते घेऊ शकतात.
हा, पनीर आहे तिथे, कडधान्य आहे.
आणि आवडणार नाही तुम्हाला पण कडू गोष्टी, कडू गोष्टी ह्या इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करतात, सेलची इन्शुलिन सेन्सिटिव्ह वाढवतात, श्रीदेवी लगेच कमल हसनला ओळखायला लागते आणि <laughs> त्याच्यामुळे कडू गोष्टी म्हणजे डार्क चॉकलेट, हा क्लायमेट बदलू शकतो, मेथी असेल, ओवा असेल किंवा पंपकिन सीड्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे, कडू गोष्टी ह्या चांगल्या प्रकारे या
हो, हो. आणि सिनेमाचा क्लायमॅक्स बदलू शकतो. अच्छा.
इन्शुलिन रेजिस्टन्स उलट करू शकतात. म्हणजे त्या आहारामध्ये
म्हणजे लाईफस्टाईल मॅनेजमेंट आपण करायची आणि मग त्यातून समजा नाही आपल्याला काही फरक पडला, विश म्हणजे फरक पडेलच, आणखीनच गरज असेल तर मग औषधोपचार आहे.
हा हा आणि तुमच्या स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी योगा, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यात आपल्याला योगाचं रोल फार मोठा आहे, प्राणायाम आहे किंवा या सगळ्या गोष्टींचा रोल आहे. आणि हे सगळं जमलं नाहीच तर, आणि ज्यांना घाई आहे, ज्यांना समजा आता ज्या विवाहित स्त्रिया ज्यांचा विवाहच अडतीस एकोणचाळीस वर्षी झाला आहे, पहिलं फर्स्ट डिवोर्सी आहे किंवा पहिल्यापासून अपत्य नाही आहे आणि आता लगेचच एका वर्षात लाईफस्टाईल मॉडिफिकेशनला दोन तीन वर्ष लागतील, पण ज्यांना लगेचच आजार त्यांचा दूर करून त्यांना गर्भधारणा हवी आहे, त्यांच्यासाठी प्रेग्नन्सी हा आत्ताचा प्रायोरिटी आहे, त्यांच्यासाठी मग आपण दुर्बिणीतून या ओव्हरीच्या गाठी फोडतो किंवा काही मेडिसिन्स देतो.
हा, बरोबर बरोबर प्रायोरिटी आहे.
ती मेडिसिन्स आपण ते देऊन तात्पुरत्या प्रमाणात हा आजार कंट्रोल होतो. आपला जे त्यातले अचिवेबल टार्गेट्स आहेत म्हणजे स्त्रीबीज तयार होणं, प्रेग्नन्सी राहणं, हे कंटिन्यू आपण हे करून घेऊ शकतो. पण नंतर त्यांनी मात्र आपल्या बाकीच्या रिस्क फॅक्टरसाठी जे मगाशी म्हटलं
नंतर मात्र सो नंतर मात्र लाईफस्टाईल मॅनेजमेंट हा आपला
कार्डिओव्हास्क्युलर डिसीज किंवा एंडोमेट्रियल कॅन्सर या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांची लाईफस्टाईल मॅनेज करणं हे अत्यंत आवश्यक असतं.
अत्यंत गरजेचं.
अदरवाईज त्याचे दुष्परिणाम जाणवू शकतात. आणि प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ज्यांना पीसीओएस आहे त्यांना डायबिटीस होऊ शकतो.
हो.
त्यांच्यासाठी लो बर्थ वेट म्हणजे वजन कमी असणं बाळाचं, अबॉर्शन्स होणं, प्रिटर्म प्रिमॅच्युअर डिलिव्हरीज होणं हे पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आढळतं.
हम्म.
त्यामुळे पीसीओएस असणाऱ्यांसाठी प्रेग्नन्सी सुद्धा एक गंभीर गोष्ट आहे, ती पण त्यांनी सांभाळली पाहिजे.
म्हणजे नुसतं प्रेग्नन्सी राहणे नाही, तर प्रेग्नन्सीच्या काळात सुद्धा त्यांना चॅलेंजेस खूप जास्त आहेत.
सुखपूर्वक होणं सुद्धा चॅलेंजेस सुद्धा त्याच्यामध्ये असतात. त्यामुळे ओव्हरऑलच आपल्या स्वतःकडे प्रॉपरली बघून त्याच्यामध्ये स्वतःची मॉडिफिकेशन्स करून याच्यामध्ये आरोग्यपूर्ण, तुम्ही जसं सुरुवात केली त्या पॉडकास्टची, स्त्रियांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे आवश्यक आहे.
हम्म. धन्यवाद सर, आज खूप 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 जास्त महत्वाची माहिती दिली तुम्ही.
येस,
या संदर्भात आणखीन काही प्रश्न असतील तर आपण पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत आजसाठी.
नमस्कार, धन्यवाद.